उद्धव ठाकरे आणि शरद पवार हे बुधवारी नाशिकमध्ये असणार आहेत. पवारांची वणीमध्ये तर उद्धव ठाकरे यांची नाशिकमध्ये सभा होणार आहे. बुधवारी नाशिकमध्ये अनेक दिग्गज नेते आपल्या सभा घेणार आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासह शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांची देखील नाशिकमध्ये तसेच दिंडोरीमध्ये सभा होणार आहे. शरद पवार यांची वणी इथे सभा होणार आहे तर उद्धव ठाकरे यांची नाशिकच्या अनंत कान्हेरे मैदानावर सभा होणार आहे. पाचव्या आणि अंतिम टप्प्यातील प्रचारासाठी आता दिग्गज नेते नाशिक आणि दिंडोरी लोकसभेच्या मैदानावर उतरणार आहेत. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी हेमंत जाधव हे आपल्याशी जोडले गेलेले आहेत. हेमंत, उद्धव ठाकरे आणि शरद पवार हे उद्या नाशकामध्ये असणार आहेत, कशा पद्धतीने यांच्या सभा होणार आहेत?
नक्की जान्हवी, पाचव्या टप्प्यातील मतदान हे वीस तारखेला होणार आहे. या याच्यामुळे की शरद पवार हे दिंडोरीमध्ये दिंडोरी तालुक्यातील वणी येथे भास्कर भगरे यांच्यासाठी जाहीर सभा घेत असून या सभेसाठी शरद पवारांची उद्या संध्याकाळी एम यू पी कॉलेजवर ही सभा होणार आहे.
जी
या सभेसाठी जयंत पाटील, शरद पवार त्याप्रमाणे अनेक मोठे नेतेही यासाठी उपस्थित राहणार आहे. ही सभा जी आहे ती भास्कर भगरेंसाठी घेतली जाते आणि महत्त्वाचं म्हणजे की नरहरी झिरवाळ यांच्या मतदारसंघामध्ये शरद पवार हे पहिल्यांदा सभा घेत आहे. मग याकडे पूर्ण राज्याचं लक्ष लागून राहिलं आहे की शरद पवार हे नेमकं काय बोलणार.
जी
त्याचप्रमाणे संध्याकाळी उद्धव ठाकरे यांची अनंत कान्हेरे मैदानावर नाशिक येथे सभा होत आहे राजाभाऊ वाजे यांच्या प्रचारार्थ.
जी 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 धन्यवाद हेमंत, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.